इराणनं आण्विक तळ पुन्हा विकसित केल्यास पुन्हा बॉम्ब हल्ला करण्याचे आदेश देणार, ट्रम्प यांचा इराणला इशारा. धुळ्यात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता. माजी आमदार कुणाल पाटील भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत. मंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतल्यानंतर चर्चांना उधाण. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जीतील शाळांची दुरावस्था. मुऱ्हा बुद्रुक या जिल्हा परिषद शाळेच्या छताला गळती. दोन वर्षांपूर्वी झालेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. वसंत मोरे विरोधात भारती विद्यापीठ पोलिसांमध्ये गुन्हा. कात्रज कोंढवा रस्त्यावरील बस स्थानकावर काढलेला मोर्चा, या मोर्चा प्रकरणी मोरेंसह सदतीस जणांविरोधात गुन्हा दाखल. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांचं समर्थन. समर्थनातील शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घडवून आणणार, आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती. पंढरपुरामध्ये व्हीआयपी दर्शनाचा सुळसुळाट. व्हीआयपी दर्शनासाठी आमदार संतोष बांगर यांचा दबाव. आमदार संतोष बांगर यांचा मंदिर समितीवर दबाव. एकवीस कार्यकर्त्यांना दर्शन देण्यासाठी मंदिर समितीला पत्र. मुंबईतील समुद्राला आज देखील मोठी भरती. मागील सलग पाच दिवस समुद्राला मोठी भरती. आज दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी भरती. कोल्हापुरात काही दिवसांपासून पावसाची संततधार. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट. रुंदवाड तसंच शिरढोण पूल वाहतुकीसाठी खुला. विदर्भात पावसाचा फटका. मराठवाड्याला पैनगंगा नदीच्या पुराचं पाणी शेतात. हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान. मध्य प्रदेशमध्ये धक्कादायक प्रकार. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनात डिझेलऐवजी पाणी. सर्व वाहने पडली बंद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.